अनेक वर्षापासून आदिवासी महादेव कोळी समाज आपल्या न्याय हक्कासाठी लढतोय, पण झोपलेलं शासन काय जागा होत नाही. आम्ही लोकसभेला ह्यांचे उमेदवार पूर्ण भुईसपाट केले आणि येणाऱ्या काळामध्ये आमचं काम नाही झालं तर विधानसभेला सुद्धा ह्या सरकारचा भुईसपाट करणार आहे. नुकतंच आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यासोबत मिटिंग होती. आदिवासी आमदारांच्या दबावामुळं ती मिटिंग कॅन्सल झाली. लवकरात लवकर कॅन्सल केलेली मिटिंग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लावावी, अन्यथा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विठ्ठलाची महापूजा होऊ दे करू देणार नाही. आणि समजा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पूजेला आले तर कायदा सुव्यवस्था काय बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील. कारण हे पंचवीस आमदार आम्हाला बोगस म्हणणारे कोण? मुळात हेच बोगस आहेत. ह्यांना कुणी अधिकार दिला? हे का हायकोर्ट आहे का राष्ट्रपती आहेत? ह्यांच्या आदेशानं आमच्या मिटिंगी कॅन्सल करायचा अधिकार ह्या मुख्यमंत्र्यांना कुणी दिला? त्यामुळं आमच्या ह्या आंदोलनाकडं, आमच्या मागणीकडं दुर्लक्ष करणाऱ्या सरकारला आम्ही येणाऱ्या काळामध्ये गाडणारच आहे. पण लवकरात लवकर ह्या सरकारला वाचायचं असेल तर आमची मिटिंग लावावी, अन्यथा आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पंढरीचा पांडुरंग बघू देणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघव.